दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक इसापनीतीमधील गोष्ट आहे. इसापनीती म्हणजे पूर्वी लहानपणी आम्ही ह्या गोष्टी बऱ्याच वाचायचो किंवा ऐकचो. त्याच्यामध्ये प्राणी बोलतात, झाडं बोलतात, परंतु त्या गोष्टींमधून काहीतरी एक शिकायला मिळायचं. त्या गोष्टीच्या खाली एक शिकवण अशी लिहिलेली असायची. त्यामधून एक अशी गोष्ट आहे की एक ससा एका गुहेमध्ये राहत असतो आणि तो एकटाच राहत असतो. आणि एक दिवस तो काहीतरी खायला म्हणून बाहेर पडतो. बरंच दूर गेल्यावर त्याला एक गाजर दिसतं आणि तो पटकन ते उचलतो आणि त्याला वाटतं की आता आपण इथं खाण्यापेक्षा आपण आपल्या गुहेमध्ये जाऊन खाऊया. आणि तो ते तोंडामध्ये पकडून तो धावायला लागतो, परंतु धावत असताना त्याच्या तोंडामधून ते गाजर पडतं आणि खाली नदी वाहत असते, त्या नदीमध्ये ते पडतं. आणि तो त्या नदीच्या काठाने त्या गाजराचा पाठलाग करायला लागतो की गाजर कुठेतरी अडकेल आणि मी पटकन जाऊन पकडेन. परंतु तसं झालं नाही, ते गाजर नदीमध्ये वाहून गेलं आणि ह्याला खूप वाईट वाटलं आणि ह्यामध्ये खूप वेळ गेलेला. आणि तो त्यांनी विचार केला, आता मी काही करत नाही, मी माझ्या परत गुहेमध्ये जातो आणि आराम करतो. आणि तो परत ज्यावेळेस गुहेमध्ये जवळ आला त्यावेळेस त्याला असा संशय आला की आतमध्ये कोणीतरी गेलेला आहे. आणि मग त्यांनी गुहेच्या दारापाशी येऊन त्यांनी जोरात हाक मारली की कोण आहे आतमध्ये, कोण आहे आतमध्ये. आणि अगोदर तर काय आवाज आला नाही, पण थोड्या वेळाने आवाज आला की मी आहे, आतमध्ये येऊ नको. आणि जर मी असा आहे की ज्याने गेंड्याच्या हाडाचा चुरा केलाय आणि हत्तीला लोळवून टाकलंय. आणि तो आवाज असा मोठा गडगडाटसारखा आला आणि हा ससा खूप घाबरला की आतमध्ये कोण आहे आता. आणि मग तो बाजूला झाला. तेवढ्यात एक तिकडून लांडगा येत होता. त्या लांडग्याला त्यांनी सांगितलं की बघ आतमध्ये कोण आहे. लांडग्याने आवाज दिल्यावर जवळ गेल्यावर तसाच आवाज परत आला आणि लांडगा घाबरला आणि पळाला आणि झाडाच्या मागे लपला. आणि मग सशाने हत्तीला बोलवलं, गेंड्याला बोलवलं, वाघाला बोलवलं आणि असे अनेक प्राण्यांनासुद्धा बोलवलं, परंतु सगळेजण तो आवाज ऐकून घाबरून गेले आणि सर्वजण कोणी आतमध्ये जायला तयार नाही. शेवटी एक बेडूक त्या ठिकाणी आला आणि त्या बेडकाने विचारलं की काय झालं, आणि त्याला असं असं सांगितलं. मग तो बेडूक उड्या मारत त्या गुहेच्या जवळ गेला आणि त्यांनी सांगितलं आतमध्ये कोण आहे. आणि तसाच परत आवाज आला, मी आहे, आतमध्ये येऊ नका, मी असा आहे की ज्याने गेंड्याच्या हाडाचा चुरा केला आणि हत्तीला लोळवलं आहे. आणि बेडूक मोठ्याने म्हणाला, काही हरकत नाही, मी आतमध्ये येतो, जर तू बाहेर आला नाही तर आम्ही सगळे आतमध्ये येऊ.
आणि जोरात तो बेडूक त्याला ओरडून बोलला आणि थोडा वेळ सगळं शांत झालं आणि नंतर हळूच एक लहानसा उंदीर बाहेर आला. आणि बाहेर आल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं की हा उंदीर कसं काय एवढा मोठा बोलला. आणि त्या उंदराने सांगितलं की मी आतमध्ये गुहेमध्ये कपारीमध्ये बसलो होतो आणि ह्या गुहेच्या आतमध्ये अनेक कपारी आहेत, त्याच्यामुळे ज्यावेळेस मी बोलायचो त्यावेळेस प्रत्येक कपारीमधून तो आवाज घुमत त्या गुहेच्या बाहेर यायचा आणि त्याच्यामुळे तो खूप मोठा आवाज असा वाटायचा. आणि सगळे जे प्राणी होते ते हसायला लागले आणि सर्वजण तिथून निघून गेले. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा असं होतं की जे आपण प्रॉब्लेम्स आहेत, आपण समस्या असतात, ह्या आपल्याला खूप मोठ्या वाटतात, परंतु आपण आपले ग्रह करून घेतो की हे खूप मोठे आहेत बरेचदा आणि आम्ही त्याचा सामना करायला घाबरतो किंवा आम्ही त्याच्या त्या समस्या आणि परीक्षांच्या समोर जात नाही. लक्षात ठेवा की तीन गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे प्रॉब्लेम किंवा समस्या लहान असतानाच त्या सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण मोठ्या झाल्यावर मग ते आपल्याला सोडवता येत नाही. दुसऱ्या गोष्टी, पळून जाऊन किंवा समस्या टाळून समस्या किंवा प्रॉब्लेम्स तुमच्या जीवनामधून निघून जाणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की समस्यांना सामोरे जा, त्यांना फेस करायला शिका, त्यांना त्यांच्या समोर जायला घाबरू नका, कारण परमेश्वर तुमच्यासोबत असतो. परमेश्वर नेहमी तुम्हाला सहाय्य करीत असतो. कधीही मागे वळून बघा, परमेश्वर तुमच्या बाजूला असेल, तुमच्या मागे असेल. कुठल्याही समस्या, कुठल्या प्रॉब्लेम्सला घाबरू नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यहोशवा ह्याचा पहिला अध्याय 9वं वचन, Joshua chapter 1 and verse 9. मी तुला आज्ञा केली आहे ना, खंबीर हो, हिम्मत धर, भिवू नको, घाबरू नको. तू जाशील तिकडे तुझा देव परमेश्वर तूच बरोबर असणार. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.